शुभ संध्या. नाशिकच्या अंबाडमधून एक धक्कादायक प्रकरण समोर आले. एका विधवा स्त्रीचा, तिच्या कुटुंबाचा आणि एका मोठ्या खाजगी बँकेचा हा वादग्रस्त प्रकार असून यामुळे कर्ज व विमा पद्धतींबाबत गंभीर प्रश्न निर्माण झाले आहेत. श्रीमती सरिता भीमसेन सिंह यांचे पती स्व भीमसेन सिंह सप्टेंबर दोन हजार एकवीस मध्ये कॅन्सरमुळे निधन पावले. गृहकर्ज सुरक्षित करण्यासाठी त्यांच्या पतींनी I C I C I Prudential करून दोन विमा पॉलिसी घेतल्या होत्या. मृत्यू झाल्यास कर्ज फेडले जाईल असा कुटुंबाचा विश्वास होता. परंतु धक्कादायक बाब म्हणजे त्यांच्या निधनानंतर बँकेने केवळ एकोणतीस हजार पाचशेची रक्कम दिली व पूर्ण विमा कव्हर नाकारले. हे सर्व तेव्हा झाले जेव्हा सिंह कुटुंबाने आधीच जवळपास वीस लाख कर्जाची परतफेड केलीये. कर्जाची मुदत वीस वर्ष होती, पण विमा फक्त पाच वर्षांचा देण्यात आला आणि कुटुंब पूर्णपणे असुरक्षित राहिले. आता वसुली एजंटांकडून सार्वजनिक ठिकाणी त्रास दिला जात असल्याचा आरोप आहे आणि तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी घर सील करण्याची नोटीस देण्यात आली आहे. विधवेला सतत धमक्या दिल्या जात आणि या छळामुळे संपूर्ण कुटुंब मानसिक नैराश्यात गेले. प्रश्न असा आहे, वीस वर्षांच्या कर्जासाठी विमा फक्त पाच वर्षांचा का? आणि आधीच लाखो रुपये भरलेले हे दुःखी कुटुंब रस्त्यावर का यावे? हे फक्त बँकिंगचे प्रकरण नाही, तर मानवी प्रश्न आहे. उशीर होण्यापूर्वी प्रशासनाने कारवाई करणे अत्यावश्यक आहे.
जाता है लोग, नोटिस दे दे कर जाता है लोग, गंदी गंदी गालियाँ देता है।
गंदी गंदी गालियाँ देते हैं।
क्या करें, इसके अलावा मैं जहर खाऊं कि मर जाऊं।
यही मेरा घर है, इसके सिवा इसके सिवा कहाँ?
यही मेरा घर है और यही मेरा बच्चा है, मैं किधर लेके बच्चा लोन के जाएंगे। मेरा आदमी गुजर गया था तब मेरे घर पर लोग आता था, नोटिस देता था, झगड़ा भी करता था, धमकी देता था, लोग मारने को धीर होता था मेरे को। तब मैं बोलता कि मेरा बच्चा नहीं है, तुम मेरे को क्यों मारता है, मेरा बच्चा आएगा तब बोलेगा ना उसे। तो लोग कहता है कि क्या करेगा, क्या करेगी तुम, कुछ नहीं कर पाएगी। मेरा गोड़ तो लोग तोड़ के मेरे को मुँह आता है दियाता है लोग, नोटिस दे दे कर जाता है लोग, गंदी गंदी गालियाँ देता है।
गंदी गंदी गालियाँ देते हैं।
क्या करें, इसके अलावा मैं जहर खाऊं कि मर जाऊं।
यही मेरा घर है, इसके सिवा इसके सिवा कहाँ?
यही मेरा घर है और यही मेरा बच्चा है, मैं किधर लेके बच्चा लोन के जाएंगे।
बोला आता.
मी अभय भीमसेन सिंग, स्वर्गीय माझे माझे पिताजी भीमसेन रामधार सिंग आणि माझी मम्मी सरिता भीमसेन सिंग. मी मी I C I C I बँकेकडून दोन हजार सोळामध्ये होम लोन घेतलेला होता. तो होम लोन वीस वर्षाचा होता. तर वीस वर्षाचा होता आणि माझा बिझनेस दोन हजार एक कोरोनाच्या काळात माझे बिझनेस क्रायसिस झाला, त्याच्यामुळे आम्हाला लई नुकसान झालं. त्याच्यामध्ये माझ्या पप्पांचा मृत्यू झाला दोन सप्टेंबर दोन हजार एकोणावीस दोन दोन हजार एकवीसच्या दरम्यान माझ्या पप्पांचा डेथ झाला बँकेच्या त्रासांमुळं. आणि त्यांनी इन्शुरन्स दिला होता मला, बोलून मला बोललं होतं की दोन हजार सोळामध्ये की ते वीस वर्षाचं इन्शुरन्स आहे, पण ते इन्शुरन्स फक्त पाचच वर्षाचं होतं. ते होम लोन होतं, top up loan, mortgage loan, हे सगळं दोन इन्शुरन्स घेतले होते. तो दोघं इन्शुरन्स पाचच वर्ष वर्षात एक्सपायर झाला. तर इन्शुरन्सच्या नावाखाली मला फक्त जिथं मला सोळा लाख रुपये भेटायला पाहिजे होतं तिथं फक्त मला एकोणावीस पाचशे पाचशेचाच पाचशेचाच चेक दिला त्यांनी. हे माझ्यावर अन्याय झाला. मला पूर्ण ते सेटअप त्याचं नाही भेटलं. रिक आणि हे बँकवाले मला तीन चार वर्ष लई त्रास दिले. मा त्यांच्या त्रासामुळे माझ्या पप्पांचा अकाल मृत्यू झाला. आणि माझे पप आम आमची प फॅमिली आमची फॅमिली कर्ज बाजारात फसत चा फसत गेली, फसून गेले आम्ही. आम्हाला न्याय, आम्ही त्यांच्याकडे लई वेळा गेलो पण आम्हाला काय त्यांच्याकडून काय मदत भेटला नाही. त्यांचे रिकव्हरीवाले यायचे, शिव्या देऊन जायचे, मम्मीला सांगायचे की मेरा प्रॉपर्टी है, जब्त कर लेंगे, पुलिस भी मेरी तरफ है, कानून भी मेरे हाथ में है, कोर्ट भी मेरे हाथ में, वकील भी मेरे हाथ में है. ऐसे ऐसे वो लोग वर्ड यूज करते थे मेरी हम्म
बोलो अभी.
तो जिस दिन ऑपरेशन चल रहा था उन्होंने एक सौ अड़तीस का केस मेरे पिताजी पे डाल दिया था. तो वो सब प्रोसेस किया उन्होंने, क्या बोलते हैं, पिताजी का ऑपरेशन चल रहा था उसी वक्त उन उनके बैंक ने बिना बताए उनके पर एक सौ अड़तीस का केस डाल दिया था. उसी दिन मेरे पिताजी का डेथ हो गया था. तो उन्होंने बहुत परेशान किया. श्रीकांत श्रीकांत करके है, वो बोलता है कि घर बेच दो, पैसा भर दो मेरा, नहीं भरोगे तो मैं बेच दूंगा, मेरे पास कस्टमर है, सब है, ऐसा वो बोलता है. बैंक वाले मुझे परेशान करते हैं, बार बार धमकाते हैं मेरे पूरे परिवार को. यही मेरा घर है, मैं इसके सिवा कहाँ जाऊंगा, आत्महत्या करने के सिवा मेरे पास कोई पर्याय नहीं मेरे और मेरे परिवार को.
नीट.
मेरी मेरी माँ परेशान है, उनको पैरालिसिस हो गया है एक साइड से, हर महीने खर्चा रहता है. मैं दो साल से ई एम आई रेगुलर दे रहा था, फिर भी वो लोगों ने मेरे को नोटिस दे रहे हैं, फिर भी वो मेरे पचे घर के पीछे पड़े हुए हैं, हाथ धो के पीछे पड़े हुए हैं. आज जो भी मदद मुझे मिल रहा, जो भी है लोक आधार के जरिए मेरे घर पर क्या बोलते हैं कि उन्होंने मेरा सपोर्ट किया है, सपोर्ट कर रहे हैं लोक आधार के चलते मुझे हेल्प मदद मिली है. मैं उनका तहे दिल से शुक्रिया करता हूँ, शुक्रिया अदा करता हूँ.
जय हिंद, जय भारत. मी संजय ठोंबरे. आमच्यावाले अं, जे आज I C I सीचं एक लोन होतं, तर तिथं आज सीज करायला येणार होते, पण आम्ही सर्व जमलो त्या ठिकाणी. त्यांचंवालं सिंग सिंग नावाने आहे, भीमसेन रामदास सिंग, तर ते काय आले नाही.
भीमसेन रामदास रामदास.
परंतु काय प्रॉब्लेम आहे, यांचं जे इन्शुरन्स केलेला होता पाच वर्षाचा, त्या इन्शुरन्सचा काही फायदाच होत नाही. मग बँकेला आम्हाला विचारायचं, इन्शुरन्स लोकांनी करावा का नाही करावा? कारण प्रत्येक ठिकाणी खूप इन्शुरन्सचे प्रॉब्लेम आहे आयसीआयसीचं. तसं आता बागुलचं पण तोच सेम प्रॉब्लेम आहे.
नॅशनल बँकेचं तसंच आहे.
बोल.
पंजाब नॅशनल.
इन्शुरन्स इन्शुरन्स जे होतात ते इन्शुरन्स लोन करता केले जातात बेसिकली, की लोन कोणी अपघात झाला तर तो इन्शुरन्स भरला जावा, इन्शुरन्सच्या माध्यमातून ते लोन भरलं जावं. पण बँका सध्या फक्त पाच वर्षाचाच लोन दाखवतात आणि माणूस गेल्यानंतर सांगतात की लोन संपलेलं आहे. तर असं होऊ नाही.
इन्शुरन्स.
लोन जर केलंय तर त्याला इन्शुरन्सचा जर सपोर्ट दिला तर तो पूर्ण टेन्युअर पर्यंत असतो असं सांगितलं जातं आणि तो मध्येच तो इन्शुरन्स संपवला जातो.
नमस्कार, मी संदीप भोसले, भारतीय लोक आधार. आजपर्यंत कितीतरी व्हिडिओज तुम्ही माझे चॅनलला बघितले असाल. भारतीय लोक आधार मार्फत आज जी सरिता सिंग, त्यांचे मिस्टर भीमसेन सिंग हे जे होते, दोन हजार सोळाला यांचं लोन झालं होतं आणि दोन हजार एकोणीसला हे मरण पावले. इन्शुरन्स यांचं पाच वर्षाचं होतं. दोन हजार सोळा पासून जरी पाच वर्षाचं इन्शुरन्स पकडलं गेलं तरी दोन हजार एकवीस ते बावीस पर्यंत यांचं इन्शुरन्स होतं, जे बँक काढते. कारण पाच वर्षाचं इन्शुरन्स काढताना बँकेला त्या पाच वर्षाच्या इन्शुरन्सवरती भरघोस कमिशन मिळतं आणि त्या कमिशनसाठी हे बँकवाले खोटं फसवून लोकांकडनं लोनचं इन्शुरन्स सांगून इन्शुरन्स काढून घेतलं जातं. जर पाच वर्षाचं इन्शुरन्स काढता आणि तुमच्याकडे लोन आहे आणि तुमच्याकडे ते प्रॉपर्टी मॉर्गेज आहे, तर येणाऱ्या पुढच्या परत पाच वर्षासाठी तुम्ही ते कॅरी फॉरवर्ड का नाही करत? तुम्ही त्यांच्या अकाउंटला डेबिट मारून ते इन्शुरन्स कंटिन्यू का नाही करत? कारण तुम्हाला ते इन्शुरन्स क्लेम द्यायचाच नसतो. हा सरळ सरळ फसवणूक आहे. या फसवणुकीमध्ये आज मी नाशिकमध्ये, महाराष्ट्रात सगळीकडे फिरतोय. भारतीय लोक आधार ह्यावरती एक ठोस पावलं उचलून कायद्याच्या मार्गाने आम्ही जेही काम करतोय त्याच्यामध्ये मला आज एक निदर्शनास येत आहे की हे इन्शुरन्स घ्यावं की नाही घ्यावं ह्याच्यावरती एक मोठा प्रश्नचिन्ह तयार झालाय. या इन्शुरन्सच्या मार्फत लोकांना पाच वर्षाचं इन्शुरन्स देऊन त्याच्यावरती मिळणारं साठ ते सत्तर टक्क्याचं कमिशन बँका कमवत आहेत. पण पाच वर्षाचं इन्शुरन्स संपल्यानंतर त्या माणसाला परत पुढचं पाच वर्षाचं इन्शुरन्स त्यांनी कॅरी फॉरवर्ड करत नाहीये. तर ह्यानंतर लोन घेताना आपल्या सर्व बंधूंना माझं एक आव्हान आहे, जर इन्शुरन्स करायचा असेल तर तुम्ही स्वतः डायरेक्ट इन्शुरन्स करा, बँकेमार्फत कुठलंही इन्शुरन्स करून घेऊ नका. त्यामुळे त्या इन्शुरन्सचा जर तुमच्या झाना होणाऱ्या ऍप्लिकंटच्या मरणानंतर जर तुम्हाला त्याचा फायदा होत नसेल तर असं इन्शुरन्स कशासाठी हवंय? फक्त त्यांना कमिशन कमवून देण्यासाठी? तर माझं सगळ्यांना एक आव्हान आहे, ह्यानंतर तुम्हाला लोन काढायचं असेल तर लोनसाठी लोन कसं काढलं जातं ह्याच्यासाठी भारतीय लोक आधारशी संपर्कात राहा. तुम्हाला लोन पण कसं काढून दिलं जातं, किती इंटरेस्ट रेट असतो, माझ्या पुढच्या व्हिडिओजमध्ये मी तुम्हाला इंटरेस्ट कसं फसवलं जातं, इंटरेस्टमध्ये काय काय प्रकारची फसवणूक होते ही दा-, ही सांगणार आहे. तरी माझ्या नेक्स्ट एपिसोडमध्ये मी तुम्हाला इन्शुरन्सवरती आणि बँकिंग इंटरेस्टवरती डिटेल्समध्ये बोलणार आहे. तर येणाऱ्या दोन दिवसात मी तो व्हिडिओ सगळ्या आपल्या यूट्यूब चॅनलला प्रदर्शित करणार आहे. तरी सर्वांनी तो आपला चॅनल सबस्क्राईब करावा आणि तो व्हिडिओ प्रत्येकाने आपल्या घरात बघावा, हे माझं सगळ्यांना आव्हान आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपला संदीप भोसले. नमस्कार.